Avanti Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारा ते चौदा वर्षापर्यंतच्या ज्या मुली आहेत, म्हणजे साधारणतः पाच वर्षापासून तर चौदा वर्षापर्यंतच्या मुलींचं संपूर्ण ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं आणि हे माप आप माप आपण कटिंग करणार आहोत, तर ते आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण आणि सविस्तर आणि सावकाश पद्धतीने पाहणार आहोत. तर बॅक साईडने याप्रमाणे आपण ब्लाऊजची उंची घेत आहोत. तर शॉर्ट ब्लाऊजची उंची जी आहे आपली तर ही दहा इंच आहे, हे पहा याप्रमाणे. त्यानंतरून आपण बॅक साईडने गळा पाहतोय, तर बॅक साईडचा जो गळा आहे साधारणतः एक पाच इंचापर्यंत घेतला आहे. त्यानंतर उजवा खांदा ते डावा खांदा शोल्डर जे आहे पूर्ण शोल्डर त्यांचं बारा इंच आहे. हे माप तुम्हाला व्यवस्थित लिहून घ्यायचे, मी सांगते त्या पद्धतीने. आणि समोरील गळा जो आहे तर तो साधारणतः साडेचार इंच, कारण का छोट्या मुली ज्या असतात ज्यांची तब्येत वीक असते तर त्यांचे गळे जे असतात तर ते थोडे छोटे टाकत जायचे, म्हणजे त्यांना blouse परफेक्ट बसतं आणि blouse साडी घातल्यानंतरून ते उतरत नाही. त्यासोबत छातीचा संपूर्ण घेर आपण पाहणार आहोत. छातीचा संपूर्ण घेर हा सव्वीस इंच आहे, सॉरी सत्तावीस इंच आहे. आणि त्यानंतरून कमरेचा पूर्ण घेर जो आहे तर तो तेवीस इंच आहे. तर याप्रमाणे माप घ्यायचं आहे. उंची जिथे संपते त्या ठिकाणी तुमची कमरेची कमरेचा घेर घेतला गेला पाहिजे. आता ब्लाऊजला जी बाही जोडतो तर बाहीची उंची ही तीन इंचही तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही ती सात किंवा आठ इंचापर्यंत घेऊ शकता, पण उंची ज्या ठिकाणी संपते तर त्याच ठिकाणी तुम्हाला दंडघेर घ्यायचा आहे. आता ही उंची जर तीन इंच तुम्ही घेतली तर दंडघेर साधारणतः इथे पाच इंच येईल आणि उंची जर इथे तुम्ही घेतली आठ इंचापर्यंत तर इथे दंडघेर हा साधारणतः तुमचा दंडघेर हा आठ इंच येईल. तर हे लक्षात ठेवायचं. ही मापं व्यवस्थितरित्या तुम्हाला एका पेपरवर लिहून घ्यायची. अगदी तुम्ही कुणाचंही माप तुम्ही स्वतः घेऊ शकता आणि त्याचं कटिंग करू शकता. तर मी कार्डशीट पेपर घेतलेला आहे. कार्डशीट पेपर म्हणजे चार्ट पेपरवर मी हे मापं तुम्हाला कशा रीतीने टाकायचे ते दाखवतीये. तर ब्लाऊजची उंची ही आपली दहा अधिक एक इंच म्हणजे अकरा इंच घेतली आहे. पूर्ण उंचीमध्ये आपण एक इंच ॲड केलेला आहे. आता सणवार चालू होतील पहा, सणवारानुसार आप मुलींना छोट्या छोट्या मुलींना जे blouse लागतात तर ते blouse आपण घरच्या घरी कशा पद्धतीने शिवणार आहोत तर ते देखील या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय. ब्लाऊजची उंची ही दहा अधिक एक इंच अकरा इंच. त्यानंतरून आपण गळा रुंदी आणि शोल्डर घेणार आहोत. तर शोल्डर आपलं पूर्ण शोल्डर मोजलं होतं आपण, बारा इंच आलेलं होतं फुल शोल्डर, तर त्याचा अर्धा करायचा आपल्याला सहा इंच आणि सहामधनं एक इंच मायनस करायचं आहे, कारण का हे माप जे आहे आपण फिटिंगमध्ये माप घेतोय म्हणून मी एक इंच कमी करते. तर याप्रमाणे पूर्ण शोल्डर हे पाच इंच आलं पाहिजे. तर गळा रुंदी ही सव्वा दोन इंच घेतलेली आहे आणि पावणे तीन इंच इतकं हे शोल्डर घेतलेलं आहे. हे पहा दिसत असेल तुम्हाला, सव्वा दोन इंच आणि पावणे तीन इंच याप्रमाणे माप आपण टाकले. हे साधारणतः हे माप तेरा वर्षाच्या मुलींना सुद्धा चालू शकतं. तेरा, बारा, एक दहा वर्ष, अकरा वर्ष.
शोल्डर पावणे तीन. माप अगदी सावकाशरित्या दाखवणार आहे, तुम्ही आरामशीर तुम्ही पेपर कटिंग करू शकता आणि घरच्या घरी तुम्ही blouse हे शिवू शकता. हे blouse आपल्याला वन टक्समध्ये शिवायचं आहे. तर हेच माप आपण खाली कंटिन्यू करून घेतोय, सव्वा दोन आणि पावणे तीन. आता समोरील गळा जो आहे त्या गळ्याची उंची आपण पावणे पाच इंच घेतली आहे. हे पहा, पावणे पाच इंचावर मार्क करून घ्यायचं आहे. अगदी सरळ रेषेमध्ये घ्यायचं आहे माप, माप कुठेही तिरपं क्रॉसमध्ये होऊ द्यायचं नाही, कारण का छोट्या मुलींना फार पसरट गळे, खूप मोठे गळे चालत नाही, कारण का त्यांचं शोल्डर उतरतं. समोरील गळा हा आपला पाच इंच, त्यानंतर समोरील गळ्याचा आकार देणार आहोत. हे पहा, याप्रमाणे असा गोलाकार आकार द्यायचा आहे. तर मुंडा आपण टाकत आहोत. तर मुंडा हा आपण छाती घडीनुसार घेत असतो. तो पूर्ण छातीचा घेर जो आहे, हे पहा तुम्हाला अगदी कॅल्क्युलेशन व्यवस्थितरित्या करून दाखवते. हा सत्तावीस इंच त्यांचा आलेला होता. तर आपण सत्तावीस इंच न घेता आपण अठ्ठावीस इंच घ्यायचे, कारण का थोडंसं वाढतं माप घ्यायचं आहे आपल्याला. तर सत्तावीसच्या ऐवजी अठ्ठावीस घेतलं, अठ्ठावीस भागिले चार केलं, त्याचा चौथा काढलाय आपण आणि सात इंच आलं. तर सातमध्ये आपण दीड इंच ॲड करणार आहोत. तर माप जर सत्तावीस भरलं तर सव्वीस कधीच घ्यायचं नाही, कारण का माप थोडंसं वाढत्या अंगाचं राहू द्या, म्हणजे प्लस मायनस मार्जिन जर असलं तर आपल्याला ॲडजस्ट करता येतं. आणि नवीन नवीन blouse शिवतानाही आपल्याकडनं चुका होत होऊ शकतात, म्हणून थोडंसं माप हे एक्स्ट्रा ठेवत जायचं. तर अठ्ठावीसचा चौथा काढला सात इंच, त्यानुसार आपण मोंढा या ठिकाणी साडेचार इंच घेतलेला आहे. मुंडा साडेचार इंच टाकला किंवा पाच इंचही तुम्ही घेऊ शकता, पाच किंवा सॉरी पावणे पाच इंचही तुम्ही घेऊ शकता. आता मुंडा जिथे संपतो त्या ठिकाणावरच आपल्याला छातीचं माप टाकणार आहोत. हे पहा, सात प्लस दीड इंच, दीड इंच, म्हणजे छातीचा घेर हा आपला अठ्ठावीस इंच होता, तर त्याचा चौथा केला आपण तर तो छाती घडीमध्ये कन्वर्ट होतो, तर तो सात इंच, म्हणजे घडी आपली ही सात इंचाची आली आहे. सात इंच प्लस दीड इंच म्हणजे याप्रमाणे साडेआठची छाती घडीचं माप आपण या ठिकाणी टाकलेलं आहे. हे दीड इंच एक्स्ट्राचं मार्जिन. मार्जिन तुम्ही जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही अर्धा इंच कमी करू शकता, एक इंचही घेऊ शकता. आता कमरेचा घेर हा त्यांचा तेवीस इंच आलेला होता, तर तेवीसच्या ऐवजी या ठिकाणी आपल्याला माप चोवीस घ्यायचं आहे, कारण का टक्समध्येही काही माप जे आहे तर ते ॲड होतं आणि माप आपलं थोडंसं कमी होईल. त्यासोबतच मार्जिन ठेवलेलं असलं की आपल्याला हे blouse कंटिन्यू एक दोन वर्ष तरी आरामशीर वापरता आलं पाहिजे आणि वाढत्या अंगाचंच माप आपण घेत आहोत. तेवीसच्या ऐवजी आपण चोवीस घेतलं, चोवीस भागिले चार केलं म्हणजे त्याचा चौथा भाग काढला चोवीसचा, म्हणजे सहा इंच, सहा प्लस दोन इंच ॲड करणार आहोत आपण, दोन इंच मार्जिन या ठिकाणी घेणार आहोत. सहा प्लस दोन इंच म्हणजे आठ इंच छाती गडी आणि कमर घडी आपण जोडून घेतोय, कारण टक्स टाकल्यानंतर हे माप आपलं कमी होणार आहे. बॅक साईड आणि फ्रंट साईडला दोन्ही बाजूने आपल्याला इथे टक्स टाकणार आहोत आपण. तर वर दीड इंच मार्जिन घेतले, खाली दोन इंच मार्जिन घेतले.
हे पहा, इथे माप मी टाकून दाखवते तुम्हाला. कमर घडी ही सहा इंच. ही मापं तुम्हाला अशा पद्धतीने व्यवस्थित टाकायची. तुम्ही कुणाचंही माप अगदी सहजरित्या घेऊ शकता आणि घेऊन अशा प्रकारे पेपर कटिंग करून नंतरून तुम्ही क-, कपडा कटिंग करू शकता, blouse पीस कटिंग करू शकता आणि छान ब्लाऊजही तुम्ही शिवता, शिवू शकता. कारण ही blouse जी असतात अ-, अतिशय सोप्या पद्धतीने शिवली जातात. मोंड्याचा आकार आपण देऊन घेतोय, आतला आणि बाहेरचा दोन्ही आकार. आतला जो आकार असतो, जो छोटा आकार आहे तर तो समोरच्या साईडला असतो आणि उंच जो आकार असतो तर तो बॅक साईडला असतो. मोंड्याचा आकार आपला देऊन झालाय. आता ही सगळी जी मापं आहेत आपल्याला व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायची आणि आपण कट करून घेणार आहोत. कटिंग केल्यानंतरून कटिंग केल्यानंतरून यातला एक पार्ट जो आहे तर ती बॅक साईड आहे तो बंद बाजूवरच ठेवून कट करायचा आहे आणि फ्रंट साईड पण आपल्याला बंद बाजूवरच ठेवून कट करायची आहे. कट करताना शक्यतो ह लाईनवरच कट करत जायचं, म्हणजे तुमचं माप जे आहे तर ते वाढणार नाही. कारण बरेच जण माप कट करताना पहा एक्स्ट्रा थोडंसं मार्जिन परत त्यामध्ये ठेवतात आणि ज्यावेळेस हे माप आपण कपड्यावर टाकतो तर पुन्हा त्याच्यामध्ये मार्जिन ॲड होतं आणि हे परिणामी हे ब्लाऊजचं माप खूप वाढतं. तर लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला, शक्यतो माप जर टाकलेलं असेल तर ते तुम्ही त्या लाईनवरच कट करत जा. समोरच्या गळ्याचा आकार आता कट करून घेते मी. समोरचा गळा आपला कट करून झालाय, त्यासोबतच आपण समोरील मुंडा जो आहे तर तो कट करतोय. बॅक साईड आपण काढून घेत जायची आणि मग फ्रंट साईडचा मुंडा जो असतो तर तो कट करायचा असतो. हे पहा, कट करून झालेला आहे. आता बॅक साईड आणि फ्रंट साईड, तर बॅक साईडची आपण मार्किंग करून घेऊया. गळा रुंदी ही सव्वा दोन इंच घेतलेली आहे, सव्वा दोन इंचावर मार्क करून घेऊया आणि टेपने आपण बॅक साईडचा गळा जो आहे तर तो टाकून घेणार आहोत. तर चार किंवा साडेचारचा गळा तुम्ही टाकू शकता, तो सफिशियंट आणि अगदी व्यवस्थित बसतो. किंवा फार तर फार तुम्हाला जास्त जर मोठा हवा असेल तर तुम्ही साडेपाचचा टाकू शकता. या ठिकाणी गळा कुठल्याही प्रकारे वाढवायचा नाहीये, सव्वा दोन तर सव्वा दोनच इंच मार्जिन ठेवायचे आणि हलकासा गोलाकार आकार आपण या ठिकाणी देणार आहोत. आता बॅक, बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्हीही आपल्या तयार झालेल्या आहेत. बॅक आणि फ्रंट दोन्ही बाजूला ठेवून मी तुम्हाला पुन्हा बाहीचं कटिंग कसं आहे तर ते दाखवतीये. तर बाहीचं कटिंग, बाहीची उंची जी आहे तर ती आपण आठ इंच घेणार आहोत. तर बाहीची उंची ही आपल्याला बंद बाजूनेच टाकायची आहे. बाहीची उंची सात अधिक एक इंच म्हणजे आठ इंचाची बाही आहे आपली. सध्या फुलबाहीची फॅशन खूप चालू आहे, अगदी कोपऱ्यापर्यंत जी बाही आहे तिची फॅशन चालू आहे. तर ती बाही आपण कशी कट करायची तर ते आपण पाहणार आहोत. जर बाही तुम्हाला छोटी जर घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसारही उंची घेऊ शकता आणि मापं टाकू शकता. तर आता घडीचं माप कसं काढतो तर हे पहा, इथे छाती घडीचं माप आपलं सात इंच आलेलं आहे. तर ते सात इंच माप आपण या ठिकाणी टाकून घेतोय, सात इंच इथं. हे पहा, अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीचं घडीचं माप कसं काढतात तर ते दाखवले. छाती घडीचंच माप म्हणजेच आपलं बाही घडीचं माप सातचं माप टाकल्यानंतर आपण मोंडा खोली ही तीन इंच घेणार आहोत.
मोंडा खोली ही तीन इंच घेतलेली आहे आपण. बाहीची घडी ही सात इंच. त्यानंतर आपण दंडघेर टाकून घेणार आहोत. दंडघेर आठ आलेला होता तर आठचा अर्धा म्हणजे चार इंच, कारण बंद बाजूने माप टाकतो ना आपण, तर राऊंडमध्ये जर तुमचा दंडघेर आठ आलेला असेल तर तो तुम्हाला अर्धा घ्यायचा आहे म्हणजे चार इंच. चार प्लस दीड इंच याप्रमाणे माप घेतोय आपण. दीड इंच कंपल्सरी मार्जिन हे आपल्याला बाहीमध्येही आणि ब्लाऊजमध्येही ॲड करायचं असतं. एक इंच थोडंसं एक्स्ट्रा, तर हेही मार्जिन आहे आपलं. पहा, मोंडा खोलीमध्ये एक जर आडवी रेष आपण जी वाढवतो तर ते मोंडा खोलीचं मार्जिन आहे. ज्या ठिकाणी आपलं फिटिंगची शिलाई येते तर ते मार्जिन. वरचा आकार आपण देऊन घेणार आहोत अगोदर. व्यवस्थित असा मासोळी आकार द्यायचा आहे, खूप फुगीर पण द्यायचा नाहीये, नॉर्मली शेप द्यायचा आहे त्याला. हे पहा, आतला आणि बाहेरचा आकार देणार आहोत आपण. आकार देऊन झालाय. उंची ही सात अधिक एक इंच, आठ इंच. दंडघेर हा चार प्लस दीड इंच, मोंडाखोली ही तीन इंच आणि बाहीची घडी ही सात इंच. याप्रमाणे मापं टाक टाकले आहेत आपण. आता हे बंद बाजूने मापं टाकलेले असल्यामुळे आपण हे आता कटिंग करून घेणार आहोत. कधीही बाहीचं माप टाकताना लक्षात ठेवायचे की बाही ही बंद बाजूनेच घडीच्याच बाजूने आपल्याला उंची टाकायची असते. अगदी सोपं गणित आहे. वरचा आकार कट करून घेणार आहोत आणि आता खालचा आकार कट करतोय. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.